नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, कुंभराशींच्या जीवनात पुढील पाच महिन्यात होणार आहेत हे दहा मोठे बदल. नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. बाळांनो, आजचा संदेश फक्त तुमच्यासाठी आहे. स्वामी तुम्हाला सांगत आहेत की तुमच्या जीवनात काही मोठे बदल येणार आहेत. हे बदल केवळ नशिबाने नाही, तर तुमच्या श्रद्धा, प्रयत्न आणि सकारात्मक विचारांमुळे घडतील. आणि आज आपण कुंभ राशींच्या पुढील पाच महिन्यांच्या महत्त्वाच्या शक्यता जाणून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हे भविष्य फक्त शक्यता आहे, निर्णय घेण्याची ताकद तुमच्या हातात आहे. चला तर मग सुरुवात करूया या अद्भुत प्रवासाला. कुंभ राशींच्या जीवनात या पुढील पाच महिन्यात काही असे क्षण येतील जे आयुष्याला नव्या वळणावर नेतील. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर सतत राहील. तुम्ही जे अडकलेले काम बऱ्याच काळापासून पुढे सरकत नाही, ते अचानक पुढे जाईल. नवीन संधी तुमच्या दारात येऊन उभी राहील. पण लक्षात ठेवा, संधी मिळणे वेगळे आणि तिचा योग्य वापर करणे हे वेगळे असते. या काळात काही जुनी माणसे परत तुमच्या आयुष्यात येतील. त्यांच्याकडून तुम्हाला भावनिक आधार मिळेल. स्वामी सांगतात, ज्यांनी तुझी साथ सोडली त्यांच्यावर राग धरू नकोस. तेही परमेश्वराच्या खेळाचाच एक भाग आहे. आर्थिक बाबतीत या महिन्याच्या सुरुवातीला थोडे सावध राहा. अनावश्यक खर्च टाळा. पुढील महिन्यात काही मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हे पाच महिने सोन्यासारखे आहेत. नवीन गुंतवणूक विचारपूर्वक करा. स्वामींची कृपा असेल तर चुकीचा निर्णयसुद्धा तुमचा योग्य ठरेल. पण प्रयत्न कमी करू नका. नोकरीत असणाऱ्यांसाठी पदोन्नतीची शक्यता आहे. तुमची मेहनत वरिष्ठांच्या नजरेत येईल. या काळात शरीराची आणि मनाची काळजी घ्या. स्वामींच्या नामस्मरणाने दररोज दिवसांची सुरुवात करा आणि रात्री झोपण्याआधी कृतज्ञता व्यक्त करा. या काळात तुमचं मन अनेकदा भूतकाळात हरवेल. ज्या गोष्टी तुम्ही गमावल्या, त्या संधी हातातून गेल्या, त्यांची आठवण होईल. पण स्वामी सांगतात, बाळा, जे गेलं ते चांगल्यासाठीच गेलं. भूतकाळावर न थांबता भविष्याची तयारी करा. कुंभ राशींचे जातक या काळात त्यांच्या लुपलेल्या लपलेल्या गुणांना ओळखतील. तुमच्यातली सर्जनशीलता, तुमच्यातील नेतृत्व क्षमता उघड होईल.
कार्यालयात नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. त्यांना घाबरू नका, त्या तुमच्या प्रगतीचा मार्ग आहेत. प्रेमसंबंधात काही नवीन गोष्टी घडतील. ज्यांचं लग्न झालं आहे त्यांच्यात अधिक जिव्हाळा निर्माण होईल. ज्यांचं अजून नातं ठरलेलं नाही त्यांना अचानक कोणीतरी खास व्यक्ती भेटेल. हा काळ तुम्हाला स्वतःवर प्रेम करायला शिकवेल. आरोग्याच्या दृष्टीने काही किरकोळ समस्या येऊ शकतात, पण त्या सहज दूर होतील. स्वामींच्या नामस्मरणाने मन शांत ठेवा. घरात एखादी शुभ घटना घडेल. कुटुंबातील नाती अधिक घट्ट होतील. आर्थिक बाबतीत महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात काही चांगली बातमी मिळेल. व्यवसायात नवीन करार होऊ शकतात. ही योग्य वेळ गुंतवणुकीसाठी अनुकूल आहे, पण उतावळीपणा टाळा. या महिन्याच्या मध्यभाग कुंभ राशींच्या लोकांसाठी नवा उमेदीचा असेल. स्वामी तुम्हाला सांगतात, तुमचा विश्वास तुझं सर्वात मोठं शस्त्र आहे. नोकरीत असाल तर वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. काही जणांना परदेशात काम करण्याची किंवा अभ्यास करण्याची देखील संधी मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याचा आहे. तुमच्या मेहनतीचं फळ लवकरच मिळेल. कुटुंबात काही जुने वाद मिटतील. घरात सुसंवाद निर्माण होईल. प्रेमात असाल तर जोडीदाराशी स्पष्टपणे संवाद साधा. अल्पसंख्याक गैरसमज दूर होतील. व्यवसायात नवे प्रोजेक्ट सुरू होतील. तुमच्या कार्यकौशल्याने इतरांवर छाप पडेल. आरोग्य सुधारेल, पण ताण टाळा. आर्थिकदृष्ट्या हळूहळू सुधारणा होईल. स्वामींच्या चरणी प्रार्थना करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. प्रवासाची शक्यता आहे, जो तुमच्या करिअरसाठी उपयुक्त ठरेल. जुन्या मित्रांकडून तुम्हाला मदत मिळेल. तुमचं मन सकारात्मक राहील. हा काळ तुमच्या आत्मविश्वासाला नवी उंची देईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या मार्गाचा विश्वास बसेल. या काळात तुमच्यासाठी काही लपलेल्या संधी उघड होतील. स्वामी म्हणतात, तुझ्या डोळ्यांसमोर जे आहे तेच फक्त पाहू नको, क्षितिजाच्या पलीकडेही एकदा बघ. कुंभ राशींच्या लोकांना नवनवीन ओळखी होतील. काही लोक तुमच्या आयुष्यात कायमचे स्थान मिळवतील. व्यवसायात असाल तर एका जुन्या ग्राहकांकडून मोठा ऑर्डर देखील तुम्हाला मिळू शकतो. ही गोष्ट तुमचा आत्मविश्वास वाढवेल. तुमच्या प्रयत्नांना आता प्रत्यक्ष फळ मिळायला सुरुवात होईल. नोकरीत असाल तर बढती किंवा पगारवाढीची शक्यता आहे, परंतु समस्या बाळगा आणि आपली कर्तव्य भावना कायम ठेवा. घरात एखादा धार्मिक कार्यक्रम ठरू शकतो, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. आरोग्य चांगलं राहील. फक्त आहारावर लक्ष द्या. सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. ही गोष्ट तुम्हाला मानसिक समाधान देईल. स्वामींच्या नामजपात मन रमवा. प्रेमसंबंधामध्ये प्रामाणिकपणा ठेवा.
जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. आर्थिक बाबतीत दीर्घकालीन योजना फायदेशीर ठरेल. तुमच्या मेहनतीचा मान वाढेल. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या प्रत्येक पावलांवरती असेल. या महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात काही चाचण्या येतील. स्वामी सांगतात, कठीण वेळ म्हणजेच तुझ्या बळाची खरी परीक्षा. कुंभ राशींच्या लोकांना या काळात काही निर्णय तात्काळ घ्यावे लागतील. हे निर्णय तुमच्या भविष्यासाठी महत्त्वाचे ठरतील. नोकरीत बदल करण्याचा विचार असेल तर हा योग्य काळ आहे. व्यवसायातील अडथळे दूर होतील. ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही तेही आता तुमच्या बाजूने बोलतील. प्रेमसंबंधात थोडा तणाव येऊ शकतो, पण तो तात्पुरता असेल. जोडीदाराशी मोकळेपणाने चर्चा करा. घरात एखादी चांगली बातमी मिळेल. कदाचित कुटुंबात नवीन सदस्याचे आगमन होईल. आरोग्याच्या दृष्टीने जास्त ताण घेऊ नका. मानसिक शांततेसाठी ध्यानधारणा करा. आर्थिक लाभाच्या काही संधी मिळतील. संपत्तीबाबत एखादा वाद सुटू शकतो. स्वामींच्या कृपेने सर्व अडथळे दूर होतील. प्रवासाची संधी मिळेल, जी तुमच्या जीवनात नक्कीच बदल घडवून आणेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात नवा उत्साह येईल. तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी होईल. हा हा काळ तुमच्या प्रगतीचा पाया मजबूत करेल. या काळात तुमच्यासाठी जुने अडकलेली कामे पूर्ण करण्याची संधी मिळेल. स्वामी सांगतात, जे काम तू आज पूर्ण करशील त्याचे फळ तुझे आयुष्य बदलेल. कुंभ राशींच्या लोकांना जुन्या प्रकल्पांमधून नफा मिळण्याची शक्यता आहे. घरात एखाद्या सदस्याचा सन्मान होईल. नवीन मित्रमंडळी जीवनात येतील. त्यांच्याकडून तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी शिकायला मिळतील. व्यवसायात जुने ग्राहक पुन्हा जोडले जातील. नोकरीत असाल तर वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. या काळात तुमचा आत्मविश्वास शिखरावर असेल. प्रेमात असाल तर नात्यातील गोडवा वाढेल. नवीन नात्यांची सुरुवात होण्याचीही शक्यता आहे. आरोग्य सुधारेल. लहान सहान त्रास कमी होईल. कर्ज असतील तर हळूहळू कमी करण्याची संधी मिळेल. स्वामींच्या कृपेने मानसिक शांती लाभेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत तुम्ही आघाडीवर असाल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत चांगले यश मिळू शकते. प्रवासाची योजना फायदेशीर ठरेल. ही वेळ तुमच्या भविष्यासाठी सोन्याची संधी घेऊन आली आहे. स्वामींवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. या महिन्यात तुमच्या मेहनतीचा प्रकाश सर्वत्र पसरू लागेल. स्वामींचा संदेश, तुझ्या कर्मानेच तुझा मार्ग उजळेल. कुंभ राशींच्या लोकांसाठी हा काळ प्रगतीचा आहे. व्यवसायातील गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल. ज्यांनी तुमच्यावर संशय घेतला होता ते आता तुमचे समर्थक बनतील. घरगुती जीवन आनंदी राहील. एखादा सण किंवा समारंभ घरात रंगेल. प्रेमसंबंधात विश्वास आणि समजूतदारपणा वाढेल. जोडीदाराबरोबर नातं अधिक घट्ट होईल. विद्यार्थ्यांना शिक्षणात मोठी संधी मिळेल. परदेशात शिक्षण घेण्याची योजना पुढे सरकेल. आरोग्यासाठी थोडी काळजी घ्या, विशेषतः आहाराबाबत. आर्थिक बाबतीत मोठा निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. प्रवासात अनपेक्षित लाभ होईल.
जुनी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी हा काळ योग्य आहे. स्वामींच्या नामस्मरणाने मन प्रसन्न राहील. अडचणीवर मात करण्याची क्षमता वाढेल. नवीन ओळखी तुमच्या कारकिर्दीत मदत करतील. तुमच्या प्रयत्नांना योग्य फळ मिळतील. हा काळ तुमच्या जीवनात नवा अध्याय सुरू करेल. या काळात तुमच्या जीवनात जुनी मैत्री पुन्हा जुळण्याची सुद्धा शक्यता आहे. स्वामी सांगतात, जुन्या नात्यांचा आदर ठेव, हेच तुझ्या यशाचा पाया असतील. कुंभ राशींच्या लोकांना या महिन्यात मानसिक स्थिरता मिळेल. पूर्वी घेतलेले चुकीचे निर्णय सुधारण्याची संधी मिळेल. व्यवसायात असाल तर नवीन प्रोजेक्टवर काम सुरू होईल. तुमच्या कल्प कल्पकतेला सर्वजण मान्यता देतील. घरातील वातावरण प्रसन्न राहील. पालकांचा आशीर्वाद मिळेल. तुमच्या मेहनतीची किंमत वाढेल. नोकरीत बदल करण्याची योग्य वेळ आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळेल. परदेशात नोकरीच्या संधी निर्माण होतील. आरोग्यासाठी व्यायाम आणि ध्यान सुरू करा. आर्थिक बाबतीत हळूहळू सुधारणा होईल. कर्जाचा भार कमी होईल. नवीन उत्पन्न स्रोत मिळतील. जोडीदाराकडून प्रेम आणि आदर मिळेल. सामाजिक कार्यात सहभाग वाढेल. प्रवास आनंददायी आणि फायदेशीर ठरेल. स्वामींवर विश्वास ठेवून पुढे चला, यश नक्की मिळेल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करा. या महिन्यात तुमची लोकप्रियता वाढेल. स्वामी सांगतात, लोक तुझ्या यशाकडे पाहतील, पण तुझ्या मेहनतीला विसरू नकोस. तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरतील. नवीन ओळखी तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. घराचा आनंद मोहल राहील. व्यवसायातील जुन्या समस्या दूर होतील. नोकरीत बढती किंवा पगारवाढ होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना करिअरमध्ये योग्य दिशा मिळेल. तुमचं ध्येय स्पष्ट होईल. आरोग्याबाबत थोडी दक्षता घ्या. आर्थिक स्थिरता येईल. संपत्तीशी संबंधित वाद मिटतील. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. जोडीदारासोबत प्रवासाचा आनंद मिळेल. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. सामाजिक कार्यात तुमची ओळख निर्माण होईल. प्रेरणादायी लोकांच्या संपर्कात याल. स्वामींचं नाव घेतल्याने सर्व कामं सुलभ होतील. जुनी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी योग्य काळ आहे. ही वेळ तुमच्यासाठी मोठी संधी घेऊन आली आहे. या काळात तुमच्या कामात वेगाने प्रगती होईल. स्वामी सांगतात, बाळा, तुझ्या गोष्टींसाठी मेहनत घेतलीस, त्याचं फळ तुला मिळणार आहे. तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी होईल. तुमच्यावर वरिष्ठांचा विश्वास वाढेल. नवीन जबाबदाऱ्या मिळतील. आर्थिक लाभ होईल. घरात नवीन वस्तू खरेदी होईल. विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणाचे दरवाजे उघडतील. आरोग्य सुधारेल. प्रवासादरम्यान महत्त्वाच्या व्यक्तींशी भेट होईल. व्यवसायात गुंतवणूक फायदेशीर ठरेल. संपत्ती वाढेल. कौटुंबिक नाती अधिक घट्ट होतील. प्रेमसंबंधात प्रामाणिकपणा वाढेल. जोडीदारासोबत आनंदाचे क्षण वाटाल. नवीन संधीचा लाभ घ्या. स्वामींवरील श्रद्धा वाढवा. मनातील नकारात्मकता दूर करा. तुमचा आत्मविश्वास शिखरावर जाईल. ही वेळ तुमच्यासाठी सुवर्ण काळ ठरेल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या क्षेत्रात मान सन्मान मिळेल.
स्वामी सांगतात, तुझ्या परिश्रमाची फळे नेहमीच गोड असतात. जुन्या मित्रांसोबत पुन्हा संबंध प्रस्थापित होतील. तुमची उपस्थिती सर्वत्र जाणवेल. घरातील आनंद वाढेल. व्यवसायातील उलाढाल वाढेल. नवीन प्रोजेक्ट मिळतील. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. आरोग्याबाबत काळजी घ्या. आर्थिक स्थैर्य येईल. प्रॉपर्टीशी संबंधित कामं पूर्ण होतील. प्रेमसंबंधात गोडवा येईल. जोडीदारासोबत आनंददायी क्षण घालवाल. नवीन कौशल्ये शिकण्याची संधी मिळेल. स्वामींवर विश्वास ठेवा. मनातील भीती काढून टाका. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. प्रेरणादायी व्यक्ती भेटतील. जुनी स्वप्ने पूर्ण होतील. ही वेळ तुमच्या जीवनातील मोठा टप्पा ठरेल. या काळात तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. स्वामी सांगतात, तुझा विश्वास तुला योग्य मार्ग दाखवेल. तुमचे प्रयत्न फळाला येतील. घरातील वातावरण प्रसन्न राहील. व्यवसायात नवीन भागीदार मिळेल. नोकरीत बढती होईल. विद्यार्थ्यांना यश मिळेल. आरोग्य चांगलं राहील. आर्थिक लाभ होईल. नवीन मालमत्ता खरेदी होईल. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. जोडीदारासोबत प्रवास घडेल. नवीन अनुभव मिळतील. स्वामींचा आशीर्वाद लाभेल. मनातील नकारात्मकता दूर होईल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. जुने वाद मिटतील. जुनी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू करा. ही वेळ तुमच्यासाठी फायदेशीर आहे. या महिन्यात तुमचं काम जलद गतीने होईल. स्वामी सांगतात, तू मेहनत कर, बाकी माझ्यावर सोड. तुमचं व्यक्तिमत्व अधिक आकर्षक होईल. वरिष्ठांचा विश्वास वाढेल. नवीन जबाबदाऱ्या मिळतील. आर्थिक लाभ होईल. घरात आनंदाचा माहोल राहील. विद्यार्थ्यांना उत्तम निकाल मिळतील. आरोग्य नेहमी चांगलं राहील. प्रवासादरम्यान महत्त्वाच्या व्यक्तींशी भेट होईल. व्यवसायात वाढ होईल आणि संपत्ती वाढेल. प्रेमसंबंधात प्रामाणिकपणा वाढेल. जोडीदारासोबत आनंदाचे क्षण वाटाल. नवीन संधीचा लाभ घ्या. स्वामींवरील श्रद्धा वाढवा. मनातील नकारात्मकता दूर करा. तुमचा आत्मविश्वास वाढेल. ही वेळ तुमच्यासाठी सुवर्णकाळ ठरेल. या काळात तुमच्या जीवनात मोठी प्रगती होईल. स्वामी सांगतात, तुझं मन स्वच्छ ठेव. यश तुझ्या पावलांशी असेल. तुमचे प्रयत्न फळाला येतील. घरातील वातावरण आनंदी राहील. व्यवसायात नवीन भागीदार मिळेल. नोकरीत बढती होईल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. आरोग्य सुधारेल. आर्थिक लाभ होईल. नवीन मालमत्ता खरेदी होईल. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. जोडीदारासोबत प्रवास होईल. नवीन अनुभव मिळतील. स्वामींचा आशीर्वाद लाभेल. मनातील नकारात्मकता दूर होईल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. जुने वाद मिटतील. नवीन स्वप्ने पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू करा. ही वेळ तुमच्यासाठी फायदेशीर आहे. विश्वास ठेवा आणि पुढे चला. या महिन्यात तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडेल. स्वामी सांगतात, तुझं धैर्यच तुझा खरा आधार आहे. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल. घरात आनंदाचा माहोल राहील. व्यवसायात मोठा फायदा होईल. नोकरीत बढती मिळेल. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. आरोग्य उत्तम राहील. आर्थिक स्थैर्य येईल. प्रॉपर्टीशी संबंधित कामं पूर्ण होतील. प्रेमसंबंधात गोडवा येईल. जोडीदारासोबत आनंददायी क्षण घालवाल.
नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळेल. स्वामींवर विश्वास ठेवा. मनातील भीती काढून टाका. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. प्रेरणादायी व्यक्ती भेटतील. जुनी स्वप्ने पूर्ण होतील. ही वेळ तुमच्या जीवनातील मोठा टप्पा ठरेल. स्वामींनी पाठवलेला हा संदेश तुमचं जीवन बदलून टाकेल. जर फ्रेंड्स तुमचा स्वामी शक्तीवरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष नक्की करा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर प्राप्त होईल. बाळांनो, लक्षात ठेवा, ग्रह तारे आपल्याला दिशा दाखवतात, पण चालायचे पाय आपले असतात. स्वामींचा संदेश नेहमी तुमच्या हृदयात ठेवा आणि प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक राहा. पुढील पाच महिने तुमच्या मेहनतीने आणि श्रद्धेने सुवर्ण संधी घेऊन येतील. जर हा संदेश तुमच्या मनाला भावला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल स्वामींच्या चरणी मनपूर्वक आभार. अशाच आणखी प्रेरणादायी आणि मार्गदर्शक संदेशांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.